नमस्कार राहुरीकर, कसे आहात? आज आता एक असा रील स्टार, त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहात आहे. सूरज चव्हाण हा सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्या रील्समुळे तो फेमस पण झाला आहे आणि त्याच्या गावठी भाषेमुळे तो आणखीनच जास्त फेमस झाला आहे. आता त्याला आली आहे बिग बॉसची ऑफर. बिग बॉसच्या घरात सूरज चव्हाण खेळ खेळताना थोडासा अडतोय, कारण की त्याला पहिली गोष्ट म्हणजे खेळच समजत नाही आणि त्याला ट्रोल करणारे भरपूर जण आहे. पण आज महाराष्ट्रातल्या गरीब घरातला मुलगा बिग बॉस सीझनमध्ये काम करतोय म्हणजे ही आपल्यासाठी खूपच चांगली गोष्ट आहे. त्याला वोट करा, त्याला सपोर्ट करा, कारण की आपल्यामधला मराठी माणूस पुढं जातोय आणि मराठी माणूस पुढं गेल्यावर मराठी माणसाला सपोर्ट करणं हे आपलं कर्तव्य आहे. मराठी तो आज ज्या परिस्थितीतून वर आलाय ना, ती खरंच दाद देण्यासारखी गोष्ट आहे, कारण की तो जे करतोय ना ते आपल्यासारख्याला सहजासहजी पण जमणार नाही. आणि त्याने ज्या परिस्थितीतून तो आज आलाय ना, ती परिस्थिती आपल्यासारख्याच्या आयुष्यात जर असती तर आपल्यासारख्याने हार मानली असती. त्याला लोकांनी खूप जास्त ट्रोल केलंय, त्याला कमेंटमध्ये घाणघाण शिव्यासुद्धा होत्या, तरी पण तो त्याच्या त्या गोष्टीतून कधीच मागं फिरला नाही किंवा त्याने त्या गोष्टीला कधी मनावरही लावून घेतली नाही. त्याने त्याचं करिअर बघितलं, त्यामुळे आज तो बिग बॉसमध्ये आहे आणि तो इतकं छान रीतीने सर्व काही करतोय आणि त्याला आज इतके चांगले वोट भेटून तो पास 5मध्ये आलेला आहे. मी सूरज चव्हाणना वोट करते, तुम्ही पण नक्कीच सूरज चव्हाणलाच वोट करा.
भीती भीती वाटते मग बिग बॉस.
सूरज, हे टी शर्टवर काय?
बुक्की टिंगुल गोलीगत.
म्हणजे काय?
माझा डॉयला काय म्हणजे असं बुक्की टिंगुल आणू का गोलीगत तुला, म्हणजे इथं कपाला, म्हणजे ती माझं लय डॉयला काय बिग बॉस, पण ती ध्यानात येत नाही मनापासून, असं मनात काही याय नाहीच. आता इथं आलोय ना बिग बॉसच्या घरात, मनात काही येतच नाही. आता पहिल्यासारखं बोलत होतो ते बोलायलाच येत नाही आता इथं नवीन माणसात.
सूरज, आपण एखाद्या नवीन गावात जातो, नवीन माणसं भेटतात.
हा. हो.
ओळख व्हायला, गोष्टी समजायला 2-3 दिवस जातात.
जातात.
आपण थोडं बोलताना अडखळता.
हा, गुत्तो बिग बॉस, मी बोबली बोलते माझे वाईस वाईस.
थोडी आपली भाषा वेगळी आहे.
हा.
याची लाज बाळगू नका, कोणासाठीही बदलू नका.
नाही नाही, मी हाय तसाच वागणार ना आता बिग बॉस. कोणासाठीच बदलायचं नाही, शांत राहायचंच नाही, नुसतं बोलायचं.
आपली भाषा ज्यांना समजली त्यांना समजली.
नाही त्याला समजले त्याला काय कळलं नाही तर नाही कळलं, सोडून द्यायचं.
सूरज,
बोला बिग बॉस.
न घाबरता खेळा.
बिग बॉस, आता मी स्वतः तयार, म्हणजे आता मी नसतो कोणाला बी. आता माझ्यासमोर कोण बी असू दे, मग मी पेतो टिंग होतो चिंग, कारण मी साई गोलीगत टॉपचा किंग मॅक्सिमन वर पाचची खाऊन.
सूरज, आपण जाऊ शकता.
हा.
आय मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव. कालीच फाटलं, हृदय तुटलं. आई मरी माता, तुझं नाव घेतलं ना लयच बरं वाटलं.